कोबीला नाक मुरडणारे देखील आवडीने कोबी खातील असा चटपटीत आणि झटपट बनणारा कोबीचा नाष्टा आज आपण इथे तयार केलेला आहे. इनो सोडा न वापरता देखील हा नाष्टा आपण जाळीदार तयार केलेला आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी बघा एक कप किसलेला कोबी घेतलेला आहे. इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन इंच आलं आणि तीन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे आणि आता याला पाणी न घालता आपण वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं फुललं की यामध्ये आपण घालणार आहोत हिंग. तर इथे मी पाव टीस्पून इतकं हिंग घातलेला आहे. यानंतर आपल्याला जे वाटण आपण वाटलं होतं ते वाटण घालायचं आणि एखाद मिनिटभर हे वाटण आपलं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटणाचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे म्हणून वाटण चांगलं परतून घ्यायचं मध्यम आचेवर. वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, हळद घातलेली आहे पाव टीस्पून आणि गरम मसाला घेतलेला आहे पाव टीस्पून. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण हा नाश्ता तयार करणार आहोत. आता एक कप किसलेला कोबी घेतलेला आहे. कप मी चांगला दाबून दाबून भरून घेतलेला आहे. आता कोबी आपल्याला व्यवस्थित इथे परतून घ्यायचा आहे. खूप जास्तही शिजवता कामा नये, मात्र चांगला मिनिट दोन मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कोबी परतून झाला की यामध्ये आपण घालायचं आहे गाजर. तर इथे मी पाव कप किसलेलं गाजर घेतलेलं आहे. तुम्हाला जर गाजर नाही घालायचं असेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं, फक्त कोबीचा वापर केला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याला मंद आचेवर ठेवून देऊ. आणि इथे बघा एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे एक कप बेसन. मेजरिंग कपने हे एक कप बेसन आहे. आता यामध्येच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला एक कपच पाणी घेतलेलं आहे. यातला अर्धा कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे. बेसन चाळून घ्यायचं आणि बेसनमध्ये असलेल्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि त्याला दोन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा चांगली भरली जाईल. त्यानंतर ह्यामध्ये उरलेलं जे अर्धा कप पाणी आहे ते घातलेलं आहे मी आणि पुन्हा एकदा ह्याला अर्धा मिनिट फेटून घ्यायचं आहे. यानंतर पुन्हा अर्धा कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे संपूर्ण दीड कप पाणी यामध्ये वापरलेलं आहे. आणि हे व्यवस्थित आता फेटून घ्यायचं मिनिटभर. असं फेटल्यामुळे ह्यामध्ये हवा तयार होते आणि आपला नाश्ता इनो सोडा न वापरता देखील जाळीदार तयार होतो. आता हा जो घोळ आहे तो आपण ह्यामध्ये घालायचा आणि पटापट ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि पटपट हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता गुठळ्या मोडत मोडत ह्याला आपण चांगलं घट्ट तयार करून घ्यायचं आहे.
आपण पिठलं बनवतो तेव्हा पिठलं लगेचच घट्ट तयार होतं, तसंच हे आहे. हे लगेचच आता घट्ट तयार होऊन जातं, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो झटपट बनणारा नाश्ता आहे. आता हे बघा मस्त घट्ट झालेला आहे. ह्यावर झाकण ठेवायचं, मंद आचेवर ह्याला दोन मिनिटं वाफ द्यायची, चांगलं शिजू द्यायचं. दोन मिनिटानंतर पुन्हा त्याचं झाकण काढून ह्याला परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण झालं आहे किंवा नाही कसं ओळखायचं, तर हाताला पाणी लावायचं आणि ह्याला चेक करून बघायचं. बघा ह्याला हात लावून बघितलं तर हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्यावर हे सगळं मिश्रण काढून घेऊया आणि ह्याला पटापट आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, नाहीतर ते पटकन घट्ट होतं. चांगलं याला थापून थापून एकसमान करून घ्यायचं आहे. इथे बघा हे व्यवस्थित मी थापून घेतलेलं आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड करून झालेलं आहे, पूर्णपणे थंड झालेलं आहे. ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता तुम्हाला कुठल्या आकारात वड्या हव्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या तयार करून घेऊ शकता. तर इथे मी आता त्रिकोणी वड्या तयार करून घेते आहे. आता कापण्यावरूनच तुम्हाला दिसेल की ह्या वड्या किती सुंदर तयार होणार आहेत. अगदी बनवायला सोपा आहे हा नाश्ता आणि मुलांना तुमच्या कळणार देखील नाही की ह्यामध्ये कोबी आहे. इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. झटपट बनणारा नाश्ता आहे आणि घरच्या साहित्यात तयार होणारा नाश्ता आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी ह्याचे बघा त्रिकोणी असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण काढून बघूया. हे बघा मस्त अशा ह्या वड्या निघतात, बिलकुल प्लेटला चिकटलेल्या वगैरे नाही आहेत. आणि इथे आपण इनो सोडा काहीही वापरला नसला तरीसुद्धा ह्या वड्या बघा चांगल्या जाळीदार तयार झाल्यात, एकदम हलक्या तयार झाल्या आहेत. ह्याला जाळी पडलेली आहे. याचकरता बेसन जे आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे मग ह्याला इनो सोडा न वापरताही जाळी पडते. तर इथे बघा ह्या वड्या सगळ्या मी आता काढून घेते आहे आणि तुम्हाला क्लोजली दाखवते ह्या वड्यांना कशी जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊसूद तयार झालेले आहेत. चला तर मग आता ह्या सगळ्या वड्या आपण काढून घेऊया. तर इथे बघा ह्या वड्या मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता इथे मी ह्यांना डीप फ्राय करणार आहे. तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता. मध्यम आचेवर चांगलं ह्याला तळून घेणार आहे. दोन्ही साईडने थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण मस्त ह्याला तळून घेऊया. सुरुवातीला ह्याला बिलकुल चमचा लावू नका. एकदा का त्या सेट झाल्या की नंतरच ह्याला उलट करायचं आहे आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. एका चाळणीमध्ये आपण ह्याला काढून ठेवूया. याच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तयार केलेली आहे, ती सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला आपण ह्याला तळून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व वड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला तोडून दाखवते आता हे की किती मस्त ही वडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.